जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते बारा हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव तीनशे ते साडेतीनशे, तीनशे पंच्याहत्तर रुपये देखील विक्री झाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे दहा ते बारा हजार क्रेटची झाली आणि टोमॅटोला बाजारभाव साडेतीनशे, पावणे चारशे, एखाद दोन वक्कल चारशे रुपयांनी देखील विक्री झाली. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक थोडी वाढलेली पाहायला मिळाली आणि बाजारभाव कालच्यासारखेच पन्नास एक रुपयांनी अधिकचे मिळाले. सध्या मिळत असलेले टोमॅटोचे बाजारभाव, शेतकऱ्यांचा होणारा खर्च याचा ताळमेळ बसत नाही. शेतकऱ्यांचं आर्थिक मोठं नुकसान होतंय, त्यामुळे बाजारभाव वाढावेत अशी अपेक्षा बळीराजाची आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.